नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये 100% होणार हरभऱ्याचा बाजारभाव 7000 पार, पण कधी? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव 7000 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव 7000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव 7000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याच्या मागणी आणि पुरवठ्याचं समीकरण, आणि या सर्वांचा आता भविष्यात हरभऱ्याच्या भावावरती कसा होणार परिणाम, या परिणामामध्ये खरंच हरभऱ्याचा बाजारभाव होणार का 7000 पार?
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव सध्या 5300 ते 5800च्या दरम्यान आहे. देशामध्ये सध्या हरभऱ्याची किरकोळ विक्री जरी सुरू असली तरी 15 तारखेनंतर हरभऱ्याची आवक वाढण्याची शक्यता आहे. पण या वर्षी हरभरा उत्पादनामध्ये होणारी घट, कमी असलेला हरभऱ्याचा शिल्लक साठा आणि तुरीकडून मिळणारी या ठिकाणी अवकेची मागणी या सर्वांमुळे हरभऱ्याच्या बाजारभावावर सकारात्मक परिणाम होणार. निवडणुका संपेपर्यंत हरभऱ्याचा बाजारभाव एका पातळीभोवती फिरेल, म्हणजे 5200 ते 6000. पण जशा निवडणुका संपल्या तशा 15 मे नंतर हरभऱ्याच्या बाजारभावात इथं प्रचंड तेजी आल्याशिवाय राहणार नाही. या तेजीमध्ये हरभऱ्याचा बाजारभाव हा आपल्याला 15 मे नंतर सुरुवातीला 6500 पार आणि आपल्याला जून पासून जे सण उत्सव सुरू होतील त्याच्यामध्ये अतिरिक्त मागणी वाढल्यामुळे 7000 पार जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत दिसत आहे. विक्रीचा विचार करत असाल तर हरभऱ्याची विक्री घाई गडबडीत न करता आपण तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं करा. पण इथून पुढे 2 महिन्यात हरभऱ्याचा बाजारभाव 5 ते 6 हजाराच्या दरम्यान राहील आणि त्यानंतर तेजी येईल हे लक्षात ठेवून हरभऱ्याची तेजीमध्ये विक्री केली तरच आपला होईल इथं फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.